निमगाव सावा गावाचे सुपुत्र आणि माझे मित्र बबन नाथा गाडगे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं त्यांचा एक अतिशय हरवणारी आणि लाडका मुलगा योगेशने आज एक नवीन चित्रपट सुरू केला धाप नावाचा. त्याचा आज प्रकाशन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. खर तर हे कुटुंब आमच्या गावामध्ये राहत असताना अतिशय संघर्षमय जीवन या कुटुंबाच्या वाट्याला आलं. बबनदादांनी आयुष्यभर त्या ठिकाणी कष्ट केले, काळ्याची सेवा केली आणि योगेशचा मामाचं गाव नारायणगावच्याच परिसरामध्ये असल्यामुळं योगेश हा लहानपणापासून शिक्षणासाठी इकडंच राहिला. नंतर उच्च शिक्षणासाठी तो पुणे या ठिकाणी गेला. जन्मभूमी जरी त्याची निमगाव सावा असली तरी कर्मभूमी त्यांनी नारायणगाव आणि या परिसर त्या ठिकाणी निवडली आणि एक अतिशय चांगला प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला निमगाव सावा गावामध्ये. आणि आमच्याकडे जे छोटे मोठे कार्यक्रम होतात, सप्ताहाचा कार्यक्रम असेल किंवा अन्य काही कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमाच्या त्या ठिकाणी शूटिंगसाठी तो मला स्वतः फोन करायचा आणि मला सांगायचा, पवार साहेब आपल्या गावामध्ये सप्ताहाचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी मी येतो, एक कीर्तनाचं शूटिंग त्या ठिकाणी मी करतो, तुम्हाला आवडलं तर मला त्या ठिकाणी ऑर्डर द्या. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या कीर्तनकारांचं जे शूटिंग करून कधी मग चाल म्हणणारे असतील, कधी मृदुंगवादक असतील, कधी श्रोत्यांसमोर त्या ठिकाणी सगळे वेगवेगळे त्या ठिकाणी अँगलमध्ये ते त्या ठिकाणी दाखवण्याचं काम अतिशय चांगलं त्या ठिकाणी केलं. आणि त्याची मनापासून पहिल्यापासून इच्छा होती की एखादा चित्रपट क्षेत्रामध्ये आपण जावं, त्या ठिकाणी आपलं करिअर करावं. श्री हरिभक्तपरायण बजरंग महाराज आंधळे त्यांचे त्या ठिकाणी नातेवाईक पण आहेत आणि जवळ त्याचे मार्गदर्शक पण त्या ठिकाणी आहेत. आणि आज त्यांनी या प्रयत्नामध्ये या धाप चित्रपटासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. अं, खरं तर सुरेश भाऊ तुम्ही सांगितलं आपल्याला जीवनामध्ये धाप लागते, पण हा चित्रपट रिलीज व्हायला सुद्धा योगेशला धाप लागली, दहा वर्षे गेली, पण हरकत नाही, दहा वर्षे गेली. तू सांगितलं की दहा वर्षाचा अनुभव मी एखाद्या समोरच्या व्यक्तीला दहा मिनिटांमध्ये सांगू शकतो, परंतु तू दुसऱ्याला सांगणं आणि स्वतः अनुभव याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे आज तुझं एक छोटंसं काम जरी आज असलं तरी उद्याच्या भविष्य काळामध्ये निमगाव सावा गावचा, जुन्नर तालुक्याचा एक नाव या महाराष्ट्राच्या पटलावरती नेण्याचं काम तुझ्या हातून नक्की होणार आहे याचा मला विश्वास आहे. आणि आता सुरेश भाऊ तुम्ही सांगितलं की आता आई वडिलांना पण तुम्ही सल्ला दिला की त्याची पुढची तयारी पण करा, ती आम्ही करून ठेवलेली आहे. योग्य वेळी आम्ही तुम्हाला नक्की त्या ठिकाणी सांगू की तयारी पण अशी असणार आहे की त्याला त्याच्या पुढच्या व्यवसायामध्ये सुद्धा त्याची मदत होईल, अशाच पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत. योगेश, अतिशय चांगलं काम तू केलं, तालुक्याचा निमगाव सावा गावाचं नाव तू त्या ठिकाणी आज रोशन केलेलं आहे. तुला तुझ्या पुढच्या आयुष्यामध्ये जी जी स्वप्न तू पाहिलेली आहेत ती सगळी स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होत, अशाच शुभेच्छा या निमित्ताने मी आपल्याला देतो.
अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. आमच्या निमसवा ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.